नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण रेस्टॉरंट किंवा ढाब्यावर मिळते तशी काजू करीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये साधारण मोठे 2 कांदे अशा पद्धतीने उभे चिरून आपल्याला या पाण्यामध्ये टाकून शिजून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर या कांद्यामध्ये मी 20 ते 25 ग्रॅम साधारण हे काजू घेतलेले आहेत, ते देखील आपल्याला या कांद्याबरोबरच साधारण 10 ते 15 मिनिटे शिजून घ्यायचे आहेत. तर हे पहा, आता आपले हे जे कांदे आहेत आणि काजू शिजून झालेले आहेत. मी गॅस बंद केलेला आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे.
तर काजू आणि कांदे गार होत आहेत तोपर्यंत इथे मी बाजूच्या गॅसवरती एक कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये साधारण मोठे 2 चमचे मी हे साजूक तूप टाकलेलं आहे. तर तुपाऐवजी तुम्ही इथे तेलही वापरू शकता आणि तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला काजू फ्राय करून घ्यायचे आहेत. तर साधारण 100 ते 120 ग्रॅम इथे हे काजू घेतलेले आहेत, अख्खे काजू, आणि ते आपल्याला छान या तुपावरती फ्राय करून घ्यायचे आहेत. तर काजू फ्राय केल्यामुळे आपली जी भाजी असते ती चवीला तर फार छान होतेच आणि यातला जो कच्चेपणा आहे काजूमधला तो व्यवस्थित पूर्णपणे निघून जातो. तर हे पहा, अशा पद्धतीने मी सोनेरी रंगावरती हे जे काजू आहेत ते छान कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेतलेले आहेत साजूक तुपामध्ये. नंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे उरलेलं तूप आहे त्यामध्येच आपण भाजीची ग्रेव्ही तयार करणार आहोत. त्यामध्ये साधारण 1 चमचाभर मी तेल ॲड केलेलं आहे आणि त्यामध्ये काही खडे मसाले म्हणजे जिरे 1 चमचाभर, 5 ते 6 काळे मिरे, 1 तेजपत्त्याचं पान, त्याचबरोबर 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि एक मोठा कांदा मी इथे बारीक चिरून छान या तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर कांदा आपल्याला सोनेरी रंगावरती फ्राय करून घ्यायचा आहे. नंतर इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या देखील आपल्याला या कांद्याबरोबर छान परतून घ्यायच्या आहेत. तर हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता किंवा जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकल्या तरीही चालेल. त्याचबरोबर इथे मी 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे, ती देखील आपल्याला व्यवस्थित छान त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण कांदा, आलं लसूण, हिरवी मिरची व्यवस्थित परतून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी मोठ्या आकाराचे 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले होते, ते देखील आपल्याला या फोडणीमध्ये टाकून व्यवस्थित सर्व मिश्रणासोबत परतून घ्यायचे आहेत. तर टोमॅटो आपले लवकर मऊ व्हावेत त्यामुळे इथे मी थोडंसं इथे मीठ टाकत आहे. तर मीठ टाकल्यामुळे हे जे टोमॅटो असतात ते लवकर शिजतात, अगदी असे मस्त मऊ होतात. तर हे पहा, अशा पद्धतीने मीठ टाकून आपल्याला व्यवस्थित पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण आहे ते परतून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला यात काही मसाले टाकायचे आहेत. तर पाव चमचा मी इथे हळद टाकलेली आहे, त्याचबरोबर 1 चमचा धनेपूड टाकलेली आहे, इथे मी एक मोठा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तर तिखट देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर लाल तिखट टाकल्यानंतर इथे मी
1 चमचा जिऱ्याची पूड टाकलेली आहे आणि हे सर्व मसाले आपल्याला तेलावरती छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर गॅसची फ्लेम आपल्याला अगदी मीडियमच ठेवायची आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम वाढवली तर हे मसाले आहेत ते करपू शकतात. तर अगदी मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला छान साधारण 1 ते 2 मिनिटे हे जे आपण मसाले टाकलेले आहेत ते छान परतून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे जे मसाले आहेत ते परतून घेतलेले आहेत. बाजूने याच्या तेल देखील सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि नंतर यामध्ये मी आपण जे कांदा आणि काजू शिजून घेतला होता त्याची मी बारीक अशी पेस्ट करून घेतलेली होती. ती पेस्ट आपल्याला नंतर या मिश्रणामध्ये टाकायची आहे आणि छान हे एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आणि साधारण 2 ते 3 मिनिटे आपल्याला ही जी आपण काजूची आणि कांद्याची पेस्ट टाकलेली आहे ती देखील या मसाल्यांसोबत सर्व आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर साधारण 1 ते 2 मिनिटे ही जी काजूची आणि कांद्याची पेस्ट आहे मी तेलावरती परतून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये मी नंतर थोडंसं साधारण अर्धा ग्लासभर पाणी टाकलेलं आहे. तो व्हिडिओ इथे मी शूट करायला विसरलेली आहे, त्यामुळे जसं तुम्हाला हवं असेल तसं तुम्ही इथे पाणी टाकू शकता. तर ही भाजी जास्त पातळ नसते, थोडीशी घट्टसरच असते, त्यामुळे तुमच्या गरजेनुसार तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी ॲड करा. आणि नंतर आपण जे फ्राय केलेले काजू होते ते देखील आपल्याला या ग्रेव्हीमध्ये टाकायचे आहेत आणि झाकण ठेवून साधारण 5 मिनिटे आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. तर हे पहा, मस्त तेल बाजूनी सुटलेलं आहे आणि अतिशय छान असा रंग या भाजीला आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी दिसतेही अप्रतिम आणि चवीला तर फारच अप्रतिम अशी ही भाजी लागते. तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून पहा. तर नंतर मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. तर मीठ आधी आपण टोमॅटो शिजवताना देखील टाकलेलं आहे, हे लक्षात ठेवूनच तुम्ही चवीनुसार यामध्ये मीठ ॲड करा. त्याचबरोबर 1 चमचाभर मी इथे गरम मसाला टाकलेला आहे आणि 1 चमचा इथे मी बटर टाकते. तर बटर ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल. आणि त्याचबरोबर 1 चमचा इथे मी कसुरी मेथी हातावरती कुस्करून घेतलेली आहे आणि ती देखील यामध्ये ॲड केलेली आहे. बटर टाकल्यामुळे अगदी रेस्टॉरंट किंवा ढाब्यासारखी ही भाजी आपल्या चवीला लागते, काजू करी चवीला लागते. त्यामुळे मी इथे अगदी 1 चमचाभर बटर यामध्ये ॲड केलेला आहे आणि हे आपण व्यवस्थित सर्व मिक्स करून घेणार आहोत. आणि नंतर मी यामध्ये 2 चमचे इथे मी फ्रेश क्रीम टाकत आहे. तर फ्रेश क्रीम टाकल्यामुळे देखील भाजीला अतिशय छान अशी चव येते, या काजू करीला खूपच अप्रतिम चव येते. आणि नंतर मी इथे टाकणार आहे भरपूर अशी हिरवीगार छान बारीक चिरलेली कोथिंबीर.
तर सर्व साहित्य आपलं हे काजू करीमध्ये टाकून झालेलं आहे. तर आता हे व्यवस्थित पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊयात आणि गॅसची फ्लेम अगदी मी आता लो केलेली आहे. हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपली ही मस्त रेस्टॉरंट स्टाईल अप्रतिम चवीची अशी ही काजू करीची रेसिपी तयार झालेली आहे. तर खूपच सोपी पद्धत आहे, अगदी सहजरित्या आपण ही रेस्टॉरंट स्टाईल जी करी आहे ती घरात बनवू शकतो. तर I hope तुम्हाला ही माझी आजची रेसिपी आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.